हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. माझ्याकडून नमस्कार. मी आहे पूनम. तर मला एक गोष्ट शेअर करायची होती की आणि एक विचारायचं पण होतं की तुम्हाला माझी व्हिडिओ आवडतात का? मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ टाकते. मला म्हणजे व्लॉग बनवायला माझ्याकडे टाईम नाही आहे हो. मला आहेत दोन मुली, त्याच्यामुळे कसे मला शक्यतो होत नाही मला हे व्लॉग वगैरे टाकायला आणि व्हिडिओ शूट करायला, एडिटिंग करायला एवढा टाईम नाही आहे माझ्याकडे. हां, हे शॉर्ट व्हिडिओ वगैरे मला ॲक्टिंग किंवा डान्स याच्यामुळे मला हे सगळं जमतं. तर मला फक्त एवढंच विचारायचं आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही का हो? की म्हणजे तुम्हाला जरी आवडत नसेल किंवा आवडतही असेल तर प्लीज प्लीज मला कमेंट करून सांगत जा की तुम्ही असे व्हिडिओ बनवा किंवा तसे व्हिडिओ बनवा, असे शॉर्ट्स बनवा. शक्यतो मी शॉर्ट्सच बनवते सध्या तरी. हां, मला पुढे पॉसिबल झालं तर मी व्लॉग पण बनवेन, पण आता सध्या माझ्याकडे टाईम नाही आहे. त्याच्यामुळे मी शॉर्ट्स व्हिडिओ जास्त टाकते आणि इंस्टाग्रामवर पण मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकते. तेच व्हिडिओ मी इकडे यूट्यूबला टाकते. मला आवड आहे म्हणून. आणि काय की माहीत नाही माझे व्हिडिओ इन्क्रीज होत नाही आहे किंवा तेवढे प्रख्यात होत नाही आहे किंवा एवढे व्हायरल होत नाही आहे माझे व्हिडिओ. माहिती नाही काय माझ्याकडून काय चुका होत आहे किंवा काही. मला तेवढं काही येत नाही एडिटिंग वगैरे करणे किंवा काही. जेवढं माझ्या ह्याच्याने पॉसिबल आहे तेवढं मी करते. प्लीज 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 मित्रांनो, मैत्रिणींनो, प्लीज मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. असं नाही की मला फॉलोअर्स किंवा सबस्क्राईब भेटलेच पाहिजे, पण थोडंफार व्ह्यूज आले तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि कसं आहे, पाचशेसुद्धा सबस्क्राईब नाही झाले माझ्या व्हिडिओला. तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही सगळे, मला खूप आवडेल. Please please please. आणि असे व्हिडिओ पण मी टाकत राहील, तुमच्याशी चर्चा करत राहील. मला काही वाटलं तर मी असं बोलत जाईल. कसं आहे, आता माझ्या मुली आहेत खाली हॉलमध्ये आणि त्या जवळ असल्या की त्यांचा आवाज, त्यांचा कावकाव, त्यांच्यामुळे कसं मला ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, पॉसिबल नाही होत. म्हणजे हे असं व्हिडिओ बनवणे किंवा काही इकडून तिकडून आवाज येतात, मुलींचा आवाज येतो, टी व्हीचा आवाज असतो, माझ्या घरची कामं असतात. त्याच्यामुळे मी म्हणजे असे व्लॉग वगैरे काढणे माझ्याच्यानी पॉसिबल होत नाही शक्यतो, कारण मला तसं आवडतही नाही. हां, मी कुठे बाहेर वगैरे गेली किंवा टूरला वगैरे गेली तर मी नक्की व्हिडिओ अपलोड करेन तुमच्यासाठी.
प्लीज प्लीज गाईज, मला सपोर्ट करा. मला प्लीज कमेंट करून सांगत जा की छान आहे ताई, व्हिडिओ छान बनवला आहे. मला प्लीज प्रोत्साहन द्या. तुमच्या प्रोत्साहनाची मला खूप खूप गरज आहे. मला पण बघ मला पण म्हणजे आवडेल, मी पण रोज डेली म्हणजे व्हिडिओ अपलोड करत जाणार, जर पॉसिबल झालं तर. आता कसं आहे, मला तेवढं सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे माझं मन उदास झालं आहे की मी टाकू की नको टाकू व्हिडिओ. तर प्लीज गाईज, प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शक्यतो म म्हणजे माझे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी कशी गाण्याची ॲक्टिंग करते किंवा काय. प्लीज प्लीज गाईज, सपोर्ट करा प्लीज. Thank you.